नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा खोऱ्यातील पावसासंदर्भातील. नीरा खोऱ्यात सुरू असलेल्या पावसामुळे वीर धरणातून पाणी सोडलं जाते आणि आज सकाळी 6:30 वाजल्याच्या दरम्यान वीर धरणातून 5131 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर नीरा नदी खोऱ्यात असलेल्या भाटघर धरणामधून सध्या 5131 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून 2492 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्याचबरोबर गुंजवणी धरणामधून 767 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदीमध्ये सोडलं जाते आणि हे पाणी वीर धरणामध्ये येत असतं आणि वीर धरणातून आत्ता सध्या नीरा नदी पात्रामध्ये 5131 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. गुंजवणी, भाटघर आणि नीरा देवघर या तीनही धरणात मिळून सध्या नीरा नदी पात्रामध्ये 8390 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. तर या चारही धरणात मिळून सध्या 48.235 TMC पाणीसाठा झाला आहे, म्हणजेच 99.81% पाणीसाठा हा नीरा खोऱ्यातील या चारही धरणात आहे. नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात घट किंवा वाढ होऊ शकतं असं पाटबंधारे विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये जर पावसाचं प्रमाण वाढलं आणि वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात वाढ झाली तर नीरा नदीमधून वीर धरणामध्ये पाणी सोडण्याच्या प्रमाणात पुन्हा वाढ होऊ शकते. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी, नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करायला विसरू नका आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.